हे बघ, ज्या मनुष्याचे ठिकाणी अशा प्रकारच्या ज्ञानाची आवडच नाही त्याचे जगणे काय म्हणायचे, तर त्यापेक्षा मरण चांगले. एखादे ओसाड घर किंवा प्राणावाचून जसे शरीर, त्याप्रमाणे ज्ञानहीन मनुष्याचे जीवन मोहयुक्त असते. खरे ज्ञान प्राप्त झालेले नाही, परंतु ते प्राप्त होण्याची जो मनुष्य इच्छा बाळगतो त्याला काही ज्ञानप्राप्तीचा संभव आहे. ज्ञान असण्याविषयीची गोष्ट राहिली, परंतु ते प्राप्त व्हावे अशी ज्याला ओढ नाही तो संशयरूप अग्नीत पडला असे समज. का की अमृतही आवडत नाही अशी अरुची जेव्हा सहज उत्पन्न होते तेव्हा त्या मनुष्याचा मृत्यूच ओढवला असे समजावे. त्याचप्रमाणे विषय सुखातच जो आनंद मानतो आणि ज्ञानप्राप्तीविषयी बेपर्वा असतो त्याला संशयाने घेरले आहे यात संशयच नाही. अशा रीतीने जो संशयात पडला त्याचा निसंशय विनाश झाला असे समज. म्हणून तो इहलोकच्या आणि परलोकच्या सुखास आचवला. ज्याला सन्निपात ज्वर झाला त्याला ज्याप्रमाणे शीत उष्ण कळत नाही आणि ऊन व चांदणे सारखेच वाटते, त्याप्रमाणे खरे खोटे, अनुकूल प्रतिकूल, हित अहित ही संशयी पुरुषाला कळत नाही. ज्याप्रमाणे जन्मांधास रात्र आणि दिवस ठाऊक नसतात त्याप्रमाणे संशयी पुरुषाला कशाचीच ओळख नसते. म्हणून संशयापेक्षा दुसरे भयंकर पाप कोणतेच नाही. प्राण्यांचा नाश करण्याचे हे एक जाळेच आहे. याकरिता तू त्याचा संग सोड, आधी त्याला जिंक. त्याचे वास्तव्य ज्ञानाच्या अभावाने असते. जेव्हा अज्ञानाचा घोर अंधार असतो तेव्हा हा संशय मनात जास्त वाढतो. म्हणून श्रद्धेचा मार्ग सर्वथा नाहीसा होतो. हा अंतःकरणातच भरून राहतो असे नाही, तर बुद्धीला सुद्धा घेरून टाकतो आणि मग त्या मनुष्याला तिन्ही लोक संशयात्मकच दिसू लागतात. पण इतका जरी तो वाढला तरी त्याला स्वाधीन करून घेण्याचा एक उपाय आहे. तीव्र ज्ञानखडग जर हाती असेल तर त्या तिखट शस्त्राच्या उपयोगाने हा सर्व नाहीसा होतो आणि मग त्याचा मनातून समूळ नाश होतो. म्हणून पार्था, आपल्या मनातील संशय काढून टाक, लवकर उठ. संजय धृतराष्ट्र राजास म्हणतो, राजा ऐक, ज्ञानीजनांचे जनक जे ज्ञानदीप भगवान श्रीकृष्ण ते अशा रीतीने मोठ्या कृपेने अर्जुनास म्हणाले. तेव्हा या सर्व पूर्वापार कथेचा विचार करून अर्जुन समयोचित असा प्रश्न करील आणि त्या कथेची जुळणी, अभिप्रायाची शोभा, रसाची गोडी पुढे सांगण्यात येईल.
ज्याच्या बोलाच्या चांगलेपणावरून आठही रस ओवाळून टाकावे आणि जो सज्जनांच्या बुद्धीचे या जगामधील विश्रांतीचे स्थान आहे, ज्या मराठी बोलापासून शांतरसच प्रगटेल, जो समुद्रापेक्षा गंभीर असून अर्थपूर्ण आहे, तो बोल ऐका. असे सूर्यबिंब हे बचकेत मावण्या एवढेच दिसते, परंतु त्याचे प्रकाशाला त्रिभुवनसुद्धा पुरत नाही, तशीच या शब्दार्थाची व्याप्ती आहे असे अनुभवावे. किंवा कल्पवृक्ष जसा कामीजनांच्या इच्छा पूर्ण करतो, तसे हे बोल सर्व इच्छा पूर्ण करणारे आहे, म्हणून यांच्याकडे लक्ष द्या. श्रोते हो, तुम्हाला आणखी काय सांगणार, तुम्ही जाणते आहात, तेव्हा नीट लक्ष द्यावे एवढीच माझी विनंती आहे. ज्याप्रमाणे एखादी स्त्री सुंदर गुणी कुलशीलवती असून पतिव्रता असते, त्याप्रमाणे या बोलण्याचे पद्धतीवरून या बोलामध्ये सर्व अलंकार आणि शांती स्पष्ट दिसतात. अगोदर साखरेची आवड आणि ती जर औषधाच्या अनुपानात दिली तर आनंदाने वरचेवर का न खावी. साहजिकपणे मलयगिरी पर्वतावरील सुगंध व मंद वारा वाहत असून त्याला जर अमृताची गोडी आली आणि दैवयोगाने तेथे जर पंचम सुरासारखा नाद कानी आला तर त्या वाऱ्याच्या स्पर्शाने सर्व अंग गार होईल आणि गोडीने जिभेला समाधान होईल. तसेच मधुर सूर ऐकल्याबरोबर कान वाहवाह म्हणतील. त्याप्रमाणे ही कथा ऐकल्याने कानांचे सुद्धा पारणे फिटेल आणि संसार दुःखापासून काही एक विचार न होता ते आपोआप नाहीसे होईल. जर मंत्राने शत्रूचा नाश होईल तर मग कमरेला कट्यार तरी का बांधावी? तसेच दूध साखरेने जर रोग नाहीसे होतील तर कडुनिंबाचे सेवन का करावे? याचप्रमाणे मनाला न जिंकता, इंद्रियांना दुःख न देता या श्रवणामध्येच आयताच मोक्ष आहे. म्हणून निवृत्तीदास ज्ञानदेव महाराज म्हणतात, तुमच्या मनात जितकी उत्कंठा असेल तितक्या उत्कंठेने हा गीतेचा अर्थ ऐका.